उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.
यानंतर आपण इथे कृतज्ञता सन्मान करणार आहोत, तो म्हणजे या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ज्यांचं खूप मोठं योगदान लाभलं ते सामनाचे वितरण व्यवस्थापक विभाग प्रमुख दीपक शिंदे. मी विनंती करते, कृपया आपण व्यासपीठावर यावं आणि आमच्या या सन्मानाचा स्वीकार करावा. हा आज आपण तीचा जरी कार्यक्रम करत असलो तरी आपण बघितलं तर यामागे आमचे रजनीश राणे आहेत आणि त्याबरोबर दीपक शिंदे सुद्धा आहेत. तर खूप खूप स्वागत आणि खूप मनापासून आभार आणि कृपया आपण आमच्या या सन्मानाचा स्वीकार करावा. मी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या नयना आपटे यांना विनंती करते की आपण दीपक शिंदे यांचा सन्मान करावा. मनापासून आभार.
आणि ज्या परिराणीने येऊन या कार्यक्रमाशी छानशी सुरुवात केली ती दिशा पटेल हिला मी विनंती करते, कृपया तिने व्यासपीठावरती यावं. अतिशय हुशार असलेली आमची दिशा ही बालनाट्यातनं सुद्धा काम करते आणि तिला खूप या सगळ्या कलांची आवड आहे. आज या कार्यक्रमासाठी खास कल्याणहून ती आणि तिचे आजोबा तिला इथे घेऊन आलेले आहेत. तिच्या आजोबांबद्दल सांगायचं तर त्यांचं नाव भिकू बारसकर आणि कल्याणच्या सार्वजनिक वाचनालयाचे ते सचिव आहे आणि ग्रंथालय क्षेत्रात त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांचं देखील इथे मनापासून स्वागत. मी विनंती करते नैना काकूंना की त्यांनी आमच्या या छोट्या परीचं इथे कौतुक करावं आणि तिला खूप भरभरून आशीर्वाद द्यावे. नाही, ती नमस्कार करायला आली. लहान मुलं किती निरागस असतात. खूप खूप आभार दिशा. आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्ष ज्या आहेत सुवर्णा कारंजे, या खरं तर आज काही कारणामुळे उपस्थित राहू शकल्या नाहीत, त्या वेगळ्या कामामध्ये व्यस्त आहेत, पण त्यांनी आपल्या कार्यक्रमाला शुभेच्छा कळवल्या आहेत, त्या आपण ध्वनिफितीच्या माध्यमातून ऐकणार आहोत. मी विनंती करते की त्यांची ध्वनिफीत लावावी.
सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
हा एक दिवस सगळीकडे महिला दिन साजरा होतो आणि आप आपल्या आपल्यातल्याच काही महिला ज्यांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या अशा महिलांचा सुद्धा त्या ठिकाणी कार्यक्रमाला बोलून त्यांचा आदर्श लोकांसमोर ठेवण्यासाठी, महिलांसमोर ठेवण्यासाठी अनेक ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तसंच स्वामीराज प्रकाशनाच्या वतीने या ठिकाणी आज आपल्याला एकत्र आणण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आणि मला खूप आनंद आहे की नैनाताई ह्या आज ह्या कार्यक्रमाला येणार आहेत असं मला कळलं, पण मी काही येऊ शकत नाही. काही पक्षाच्या एक सभा असल्यामुळे त्या ठिकाणी मला जावं लागते, त्यामुळे मी येऊ शकत नाही. पण तुम्हा सगळ्यांना परत एकदा महिला दिनाच्या शुभेच्छा देते, कारण आपण सगळ्याच जणी ज्या आता ह्या ठिकाणी एकत्र जमणार आहोत मी सोडून, तर ह्या सगळ्यांनी आपापल्या ठिकाणी कर्तृत्वाने, त्यांच्या कर्तृत्वाने मोठं पद मिळवलेलं आहे. मग राजकारणातल्या असतील, सिनेक्षेत्रातल्या असतील, विविध क्षेत्रातल्या महिला आज इथे येणार आहेत, त्याचा खरंच एक आनंद होता. पण मला मी येऊ शकत नाही याबद्दल मी परत एकदा दिलगिरी व्यक्त करते. आज अनेक योजना महिलांना महिलांसाठी राबवल्या जातात महाराष्ट्र शासनाकडनं. त्यात सगळ्यात लोकप्रिय ठरलेली योजना म्हणजे लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. ही संपूर्ण भारत महाराष्ट्रामध्ये महिलांना सक्षम करणारी, ज्या रोजंदारीवर काम करणाऱ्या महिला आहेत आणि एक लाडक्या भावानी त्यांना दिलेली भेट ही खरंच आतापर्यंत कुठे कधी घड घडलेली नव्हती, पण ती अशी भेट या आमच्या युतीच्या मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेला योजना ही सुरू केली. अशा अनेक योजना आहेत ज्या महाराष्ट्र शासनाकडनं मला वाटतं माझ्यानंतर आमच्या आजच्या ह्या कार्यक्रमाला राजकीय माझ्या भगिनीसुद्धा येणार आहेत, त्यासुद्धा आपल्याला या योजना सांगतील आणि कशा तऱ्हेने आम्ही या विभागात आमच्या या समाजात काम करतोय. हे काम करत असताना कधी सुखासुखीचा तो मार्ग नसतो. अनेक ठिकाणी वादळ असतात, अनेक ठिकाणी ते वादळ थांबून त्या ठिकाणी काम करावं लागतं आणि अशा अनेक वेळेला आमच्या आम्हाला अशा बा बांधवांची सुद्धा मदत होते, जेणेकरून आम्ही समाजात चांगलं काम करू शकतो. आणि अशाच या ठिकाणी जमलेल्या सगळ्या जणी त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देईन. चांगलं काम करूया, या समाजामध्ये आपण चांगले नागरिक घडूया, अशा पद्धतीने आपण हे महिला दिन साजरा करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून आभार. आणि नंदिनी आवाडे मॅडम यांना काही कारणामुळे लवकर जायचं आहे, पुढचा कार्यक्रम त्यांचा नियोजित आहे, तर मी विनंती करते त्यांना की आपण आपलं इथे मनोगत व्यक्त करावं.
धन्यवाद मॅडम. आज महिला दिनाच्या निमित्ताने ती आणि तो अशा सगळ्यांना एकत्र आणल्याबद्दल प्रथमतः रजनीशजींचं अभिनंदन. नाहीतर जनरली महिला दिनाचा कार्यक्रम म्हटला की सगळे पुरुष मंडळी बाहेर थांबतात, त्यांना त्याच्यामध्ये असं वाटतं की आपलं आपला काही रोल नाही. खरं म्हणजे सर्व महिलांना पुढे आणण्यामध्ये किंबहुना जन्म देण्यामध्ये पुरुषांचाच रोल आहे. तर महिला दिन असा वेगळा साजरा करण्याची कदाचित पुढच्या काळामध्ये काही वर्षानंतर गरज राहणार नाही. तो खरा सुदिन म्हणायचा आणि महिला दिनाचं ते खरं खरी फलप्राप्ती फलश्रुती ठरेल अशी मला एक आशा आहे. आजचे सन्माननीय व्यासपीठ नयना मॅडमना बघत आम्ही मोठे झाले आहोत, त्यामुळे मला तर म्हणजे एक तीस चाळीस वर्षापूर्वीचे पण तुमचे रोल एकदम तुम्हाला भेटल्यावर आठवले आणि तो काळ मॅडमनी खूप गाजवला होता हे मला आवर्जून सांगायची इच्छा आहे. तसंच इतर सन्माननीय सदस्य व्यासपीठावरचे यांचंही मला कौतुक वाटतंय. पत्रकारितेच्या क्षेत्रात धडाडीनं काम करणाऱ्या महिलांसोबत मी काही वर्षांपूर्वी काम केलं होतं मॅडम. दिल्लीला मी महाराष्ट्र शासनाची जनसंपर्क अधिकारी होते. आताही माझ्या एका सहकारी पत्रकार माझी जी सहकारी आहे तिला मी घेऊन आले ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून. आणि इतकी वेगवेगळी क्षेत्र स्त्रियांनी पादाक्रांत केलेली आहेत की आता आपण सत्कार मूर्ती ज्या बघितल्या त्यांनीसुद्धा इतक्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम केलेलं आहे. ही खरंच एक प्रेरणा आहे समाजासाठी, की समाजाला दिशा देत आहे, समाजाला पुढे नेत आहे. आणि त्याच्यामध्ये रजनीश राणेंसारख्या एक भविष्यकाळाचा वेध घेणारी दृष्टी असणारी व्यक्ती त्याच्या पाठीशी आहे, ही कौतुकाची गोष्ट आहे. तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल की तब्बल पंधरा एक वर्षांनी रजनीशजींना रजनीशजींचा आणि माझा संपर्क झाला. म्हणजे असं लक्षात ठेवणं मला तर नाही आहे शक्य <laughs> की म्हणजे पंधरा वर्षापूर्वी ज्याला भेटलो त्याला कौतुकानं आवर्जून त्यांना आमंत्रित करणं हे लक्षातही राहत नाही. कित्येकदा समोर भेटल्यानंतर सुद्धा आठवत नाही की आपण ह्या व्यक्तीला कधी भेटलोय, कुठं भेटलोय. इतकं आपली मेमरी आता हँग होत असते, इतक्या विविध प्रकारे माहितीचा आपल्यावरती भडीमार होत असतो की यासारख्या गोष्टी आपल्या लक्षात राहत नाहीत. हे मला त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे आणि रजनीशजींचे विशेष आभार मानायचे आहेत की सरकारी अधिकारी म्हटला की तो फायलींच्याच जगात असतो, म्हणजे चार भिंतींच्या आतलं जग त्याचं, त्याला काहीही जगात चाललेलं फारसं जाणवत नाही, माहीत नसतं किंवा त्याच्याशी त्याचं इंटरॅक्शन फार कमी होत असतं. शासनाच्या चौकटीत जे जे चालतं तिथे सगळीकडे असतं, परंतु त्याच्या बाहेर जाऊन कलेच्या क्षेत्रामध्ये काय होत आहे, साहित्याच्या क्षेत्रामध्ये काय होत आहे किंवा स क्रीडा क्षेत्रामध्ये काय होत आहे, अशी अनेक क्षेत्र आहेत जीवनातली की ज्याबद्दल त्यांना तितकी माहिती नसते. त्यांचा जिथे जिथे त्यांचा इंटरेस्ट असेल, कोणाला साहित्याची आवड असेल तर त्याला कदाचित माहिती असेल. परंतु मॅडम नयनाताईंना मला आवर्जून सांगायला आवडेल की दिल्लीसारख्या ठिकाणी मी काम केलं नऊ वर्ष, पण तिथे मला असं जाणवायचं पदोपदी की महाराष्ट्रातनं मोठे मोठे कला कलाकार तिथे येत होते, तर ह्या कलाकारांना ओळखणारी मंडळी तिथं पाहिजे शासनाच्या ऑफिसमध्ये. त्यांना माहिती पाहिजे की नयनाताई आल्यात तर अरे कोण व्यक्ती आहे, म्हणजे प्रभा अत्रे यायच्या किंवा वेगवेगळे म्हणजे कलाकार तिथे कार्यक्रमानिमित्त यायचे. त्यांच्या क्षेत्रात ते खूप मोठे असतात, पण शासनाला त्याची सगळ्यांनाच माहिती असते असं नाही. आपल्याकडे सुदैवानं महाराष्ट्रामध्ये सांस्कृतिक विभाग जो आहे तो खूप जागरूक आहे त्या बाबतीत आणि त्यांचंही खूप मोठं काम आहे. परवाच मी रवींद्र नाट्य मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी गेले होते. अतिशय सुंदर आता रवींद्रनाट्याचं काम झालेलं आहे आणि तिथं अधिक चांगली रसिकांना मेजवानी मिळेल इथून पुढच्या काळामध्ये अशी मला आशा आहे. तर आपले सगळे जे मराठी माणसाचे हे जे गुण आहेत, विशेष असे गुण आहेत की कला आणि संस्कृतीला आपल्या जीवनाचा आपण एक अविभाज्य घटक बनवलेला आहे आणि त्याच्या त्याच्या वाढीसाठी त्याला पोषक असं वातावरण मिळावं यासाठी ते झटत असतात. आता मागच्या पिढीतल्या आजोबांनी नातीला इथं आणणं आणि अशा काही प्रकारचे कार्यक्रम होतात किंवा याला एक तिलाही त्याचं एक्सपोजर देणं आत्ताच्या काळामध्ये सांगायचं झालं तर, किंवा तरुण मंडळी सगळी माझ्या पुढं बसलेली आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती मिळणं, एक्सपोजर त्यांना मागच्या पिढीनं मिळवून देणं ही खूप कौतुकास्पद आणि प्रोत्साहन देणारी गोष्ट आहे. आणि आपण सगळेजण ते आपापल्या परीनं वैयक्तिकरित्या असू दे किंवा सार्वजनिकरित्या असू दे, आपण ती भूमिका आपली निश्चितपणे पार पाडूयात आणि तसा निश्चय आज आपण महिला दिनाच्या निमित्तानं करूयात आणि महिलाच काय पूर्णच आपला समाज असाच प्रगतीपथावर राहील. आणि महिला दिनाची फलश्रुती म्हणून सर्वच आज आपल्या समवेत असलेल्या महिला त्यांच्या विल्लेख विशेष अशा उल्लेखनीय कार्यानं समाजामध्ये अधिक तळपतील, अधिक चांगल्या पद्धतीनं ओळखल्या जातील आणि त्यायोगे महिलांची एक सूक्ष्म अशी सक्षमता जी आहे ती अधो <coughs> सॉरी ती अधोरेखित होईल, महिला खऱ्या अर्थानं बलशाली होतील सक्षम होतील अशी मला आशा वाटते. या निमित्तानं मी त्या शुभेच्छा देऊ इच्छिते. धन्यवाद. Thank you very much. जास्त ऐकायची सवय आहे, बोलायची सवय कमी, <laughs> त्यामुळे असं होतं. सर्वांना शुभेच्छा महिला दिनाच्या आणि मी आभार व्यक्त करते माझे. धन्यवाद.
ज्यावेळेस ह्या कार्यक्रमाचे म्हणजे जवळपास महिना दीड महिन्यापासून वेगवेगळे प्रकारे या हा असा कार्यक्रम येतोय, काहीतरी वेगळा कार्यक्रम येतोय अशी पब्लिसिटी या कार्यक्रमाची सुरू होती आणि रजनीश राणे यांचा त्यात हातखंडा आहे. आणि कार्यक्रम पत्रिका जेव्हा त्यांनी सगळीकडे टाकली, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, आजकाल त्यातनंच आपल्याला जास्त माहिती मिळते, आणि त्यात त्यांनी एक आवाहन केलं होतं की हा जागर महिला दिनाचा असला तरी या महिला ज्या आहेत त्या दिन नाहीत, हा स्त्री शक्तीचा, हा आदिशक्तीचा जागर आहे आणि म्हणूनच पुरुषांनीही या जागरात सहमा सहभागी व्हायला हवं. आणि म्हणूनच आज अनेक पुरुष मंडळी आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि त्यात विशेष आवर्जून उल्लेख मला करायचा आहे ते म्हणजे आपल्या शिवसेना उपनेते अरविंद नेरकर यांचं, त्यांचं देखील या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत आहे. त्याचबरोबर ए सी पी मनोज हेर्लेकर हे देखील आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत. आपण सगळेजण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया त्यांच्यासाठी. आणि ज्यांचं या कार्यक्रमामध्ये खूप मोठं योगदान आहे, ज्यांचा मघाशी आपण सन्मान केला, ते म्हणजे Deepak Shinde, national head market development सामनाचे, तर त्यांचं देखील इथे मनापासून पुन्हा एकदा स्वागत. आणि आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या नयना आपटे. नयना आपटे हे नाव आपण जेव्हा कुठेही वाचतो, जसं आत्ता मॅडमने त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की आम्ही लहानपणापासून नयना काकूंना बघत आलो, आता त्यांनी असं म्हणणं म्हणजे नेमक्या नयना काकू किती वर्ष काम करतायत, तर जवळपास सत्तर वर्ष त्या रंगभूमीवर, चित्रपटात, मालिकात काम करतायत आणि त्यांचं अवघे पावणशे वयमान आहे. म्हणजे वयाच्या पाचव्या वर्षापासनं ही चिमुरडी, जशी आत्ता ही आमची दिशा आली होती तशी आमची ही चिमुरडी तेव्हा पाच वर्षाची असताना रंगमंचावर आईचं बोट धरून आली आणि ती तिथेच रमली. आणि त्यानंतर तब्बल पस्तीसहून अधिक संगीत नाटकं, त्र्याहत्तरहून अधिक गद्य नाटकं, अनेक चित्रपट मराठी असतील, हिंदी असतील, त्यांनी गुजराती रंगभूमीवर सुद्धा काम केलं. अशा वेगवेगळ्या माध्यमातनं नयनाबाईंचा प्रफुल्लित चेहरा आणि तो उत्साह आपल्याला कायम एक वेगळी ऊर्जा देऊन जातो. माझं भाग्य आहे की मला त्यांच्याबरोबर एका नाटकामध्ये काम करायला मिळालं. वासूची सासू हे दोन हजार बावीसमध्ये आलेलं अतिशय फार्सिकल असलेलं नाटक आणि त्यावेळेस फार्सिकल नाटकात, विनोदी नाटकामध्ये जी काही एनर्जी लागते ती अफाट लावावी लागते आणि आम्ही अक्षरशः थकून जायचो त्यांची एनर्जी बघून, कारण त्या आमच्यात जरी मोठ्या असल्या तरी त्यांचा वावर रंगभूमीवरचा जो असायचा तो बघून असं वाटायचं की आम्ही म्हातारे झालोय आणि त्या तरुण आहेत. आणि अशा नैना आपटे आजच्या या सगळ्या सोहळ्याला आणि इथे सगळी सगळी जे आपण सत्कार केले, आता सन्मान केले, या सगळ्या तरुण पिढीतला पिढीचं प्रतिनिधित्व करणाऱ्या सगळ्या महिला आहेत आणि त्यांनासुद्धा एक कौतुकाची थाप, एक आशीर्वाद देण्यासाठी आज नैना आपटे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी विनंती करते त्यांना की आज या निमित्ताने त्यांनी आपलं मनोगत इथे व्यक्त करावं.
मी तरुण आहे ना, मी तिथं जाऊनच बोलणार. नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ आणि स्वामीराज प्रकाशन, जागतिक महिला दिन. आपण सर्व सर्व क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये दिग्गज कार्य करणाऱ्या अशा महिला आहात. आपल्या सगळ्यांना नमस्कार. खरं म्हणजे मी इथं तुम्हाला आशीर्वाद देण्यापेक्षा मला तुमच्याकडनं काय शिकता येईल हा विचार मी करते. ज्या वेळेला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महिला काम करतात, पुढे येतात, समाज पुढे नेण्याचा प्रयत्न करतात, त्या प्रयत्नांमध्ये आपला सहभाग कसा असू शकतो हा विचार माझ्या मनामध्ये येतो. माझ्या कलेच्या क्षेत्रामध्ये माझ्या परीनं मी योगदान केलेलं आहे, करते आणि करत राहणार. परंतु एवढ्या महिला, दिग्गज महिला आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं घर सांभाळून, आपल्या घराच्या भिंती शाबूत ठेवून, आपली संस्कृती जपून, एक सन्मानपूर्वक मान मिळवून समाजामध्ये या महिला मान मिळवत आहेत आणि समाज पुढं नेण्याचा प्रयत्न करतायत. तो प्रयत्न पाहून मला खूप आनंद होतो. आणि म्हणून ज्या वेळेला मला फोन आला आणि सांगितलं की तुम्ही या म्हणून, तर म्हटलं नक्कीच येईन, कारण जागतिक महिला दिन आहे आणि मला तेव्हा आलंच पाहिजे. तेव्हा दोन वाजता मी पॅकअप केलं. दुपारी जेवणाची, मी मालवणीवरनं आले बरं का, तिथे माझं शूटिंग चालू होतं. तर त्यांनी सांगितलं तुम्ही सव्वा चारपर्यंत पोचलात तरी चालेल. आपल्याकडे काय होतं माहिती आहे का, आपण वेळच पाळत नाही, ती पाळली गेली पाहिजे. मला असं वाटतं महिला पाळतात बरं का वेळ, म्हणजे मी पाळली आहे. <laughs> तर त्यामुळे या सगळ्या बरोबरीनं ही गोष्टसुद्धा आवर्जून असणं गरजेचं आहे.
मला असं वाटतं की आज दर्दी महिला आहेत, पण महिलांची गर्दी व्हायला पाहिजे होती, ती का नाही आहे? फार आवश्यक आहे. अहो, अशा कार्यक्रमांना महिला हव्यात. आमचे विचार त्यांच्यापर्यंत पोचले पाहिजेत, त्यांचं कार्य आम्हाला कळलं पाहिजे, आम्हाला सुद्धा त्यांच्याकडनं शिकता आलं पाहिजे. म्हणून महिलांची गर्दी जास्त होणं आवश्यक आहे. याच्याकरता आत्ताचं युग हे मार्केटिंगचं आहे, <clears throat> जाहिरातीचं आहे. पेपरमध्ये जाहिरात देऊन कोणी वाचत नसेल, पण तो डबा आहे ना छोटा मोबाईल, त्याच्यामध्ये जगाचं ज्ञान आहे. मग आपण काय करतो हे त्याच्यामध्ये दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे, त्याचा प्रचार झाला पाहिजे, त्याचं ब्रोशर निघालं पाहिजे, त्याची पत्रिका निघाली पाहिजे, त्याचा मोठा फ्लेक्स लागला पाहिजे. हीच तर गरज आहे आज. हे आकर्षण असलं पाहिजे. काय आहे, अच्छा महिला दिन आहे, चला बघूया काय आहे, असं वाटलं पाहिजे. त्यामुळे पुढचा कार्यक्रम करताना यावंसं वाटेल अशा पद्धतीनं त्याचा वापर व्हावा असं मला वाटतं. फ्लेक्स उभे करावे, स्टँडीज उभ्या कराव्यात, पत्रक सांगावं, लोकांना सांगावं, या म्हणावं, आग्रह करावं, बोलवावं. ह्या कार्यक्रमाला गर्दी होणं फार गरजेचं आहे. अहो, आपण सांगायचं कुणाला? रिकाम्या खुर्च्या नका, आपण महिलांना सांगायचं. मला काय वाटतं हे मी तुम्हालाच सांगणार, पण इथे जर जास्त महिला असतील तर माझे विचार तुमच्यापर्यंत जर पोचले तर मला जास्त आनंद नाही का होणार? तर याकरता मला असं वाटतं की मोबाईलमध्ये जास्त वेळ घालवण्यापेक्षा इथून पुढे खरं म्हणजे अशा कार्यक्रमांना महिलांनी गर्दी करावी. हे सुद्धा एक प्रकारचं सामाजिक भान ठेवण्यासारखं आहे. तुमचा सहभाग या गोष्टीला असला पाहिजे. या सगळ्या कार्यक्रमांना जर तुमचा सहभाग नसेल तर आपला समाज पुढे जाणार कसा? नुसता जागर नाही करायचा, विचारांची देवाणघेवाण करायची. मला काय वाटतंय हे मी तुम्हाला सांगायचं, तुम्हाला काय वाटलं कार्यक्रम बघून हे तुम्ही आम्हाला सांगायचं. याच्यामधनं आपण पुढे जातो आणि पुढे आपण काय करायला हवं याचा विचार सर्व महिलांनी एकत्र येऊन नको का करायला? मला असं वाटतं ही गोष्ट प्रकर्षानं केलीच पाहिजे आणि पुढच्या वेळेला ती होईल. राणेसाहेब बरोबर आहे ना? गेले वाटतं. <laughs> तेव्हा मला जे वाटलं महत्त्वाचं, मला हे वाटलं म्हणून मी महत्त्वाचं हे तुम्हाला सांगितलं. तेव्हा अधिक मी काही तुमचा वेळ घेत नाही. तसं मला गप्पा मारायला तुमच्याबरोबर खूप आवडेल, पण बाकीच्यांचंसुद्धा मला ऐकायचं आहे की इतरांनी खूप काही चांगलं काम केलं आहे, ते कसं केलं आहे ते मला ऐकायचं आहे. आणि याकरता म्हणून आपण सर्वजण महिला ज्या आहेत, ज्या लहान आहेत त्यांना आशीर्वाद आहेत, जे मोठ्या आहेत त्यांना नमस्कार आहेत, ज्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत त्यांना साष्टांग नमस्कार आहे. तेव्हा माझे विचार मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. इथून पुढे आपण सगळे जेव्हा पुढचा जागर जेव्हा असेल तेव्हा भरपूर गर्दी असेल अशी मी अपेक्षा करते. काय वाटतं तुम्हाला? हो, नुसतं हो नाही, होणार की नाही? शाबास. <laughs> धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळी, नैना काकूंच्या या जोरदार भाषणानंतर, म्हणजे खरं तर त्यांना माईकची सुद्धा गरज नव्हती जेव्हा त्या उभ्या राहिल्या तेव्हा, इतका त्यांचा आवाज अजूनही खणखणीत आहे. कोण म्हणेल का हो या पंच्याहत्तर वर्षाच्या आहेत म्हणून? मी असं हे सारखं आठवण नाही करून देते, पण खरोखरच त्यांच्याकडे बघून खूप उत्साह वाटतो आणि तेवढाच उत्साह त्यांना तो मिळतो कुठून, तर ते जे समोर बसले आहेत नैना काकूंचे मिस्टर विश्वेश जोशी, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूयात. या दोघंही काय म्हणतात ना की विश्वेश काका आणि नैना काकू ही दोघंही जी मंडळी आहेत ना ती एकमेकांना समजून घेत इथपर्यंतचा प्रवास, म्हणजे नैना काकूंचा सत्तर वर्षांचा रंगभूमीवरचा जो प्रवास आहे तो शक्य झाला ह्या दोघांच्या सहकार्यामुळे. कारण इतकं अंडरस्टँडिंग असलेलं एखादं कपल आजच्या काळामध्ये आपण जर बघायला गेलो तर शोधून सुद्धा सापडणार नाही, असे हे दोघं जण आहेत. आणि नैना काकू आज या कार्यक्रमासाठी आल्या, त्यांनी आपल्याशी संवाद साधला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा कार्यक्रमांना आजकाल लोक का येत नाहीत, गर्दी का होत नाही असा प्रश्न आपण विचारतो, पण खरं तर आपण हे सगळे किती जणांपर्यंत पोहोचवतो हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला अनेक गोष्टी, अनेक व्यवधानं असतात, पण तरीसुद्धा अशा कार्यक्रमांमधनं जी विचारांची देवाणघेवाण होते ती अत्यंत महत्त्वाची असते. आजच्या आपल्या या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा आपण इथेच संपन्न करतोय, पण पुढच्या पाच मिनिटांमध्ये आपण पुन्हा भेटतोय, कारण तिला काही सांगायचंय. आणि या ज्या ती आहे, या ज्या तिघी जणी आहेत त्या आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि अगदी पुढच्या पाचच मिनिटात आपण इथे मुलाखतीचा कार्यक्रम सुरू करणार आहोत. तर एक पाच मिनिटात आपण भेटूयात. उद्घाटनाचं सत्र इथेच संपन्न होतंय.
उंच हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.